नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. एकीकडे नंदिनीला ऑफिसमध्ये गेलेल्या जीवाबद्दल खूप काळजी वाटत असते की जीवा ऑफिसमध्ये गेले आहेत, पण त्यांच्या रागीट स्वभावामुळे उगीच तिथे काही प्रॉब्लेम व्हायला नको आणि ते विक्रम काकांच्या नजरेतून पुन्हा उतरायला नको. तर आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्यावर प्रचंड चिडलेल्या पार्थचा मूड अचानक बदलून जातो. तो काव्याची माफी मागताना आपल्याला पाहायला मिळतो. तर काव्या तिची IASची परीक्षा जवळ आलेली असल्यामुळे खूप मन लावून अभ्यास करत बसलेली असते. तर आता काव्या अभ्यासामध्ये मग्न झालेली पाहून पार्थ आता असा विचार करतो की बिचारी काव्या, मी तिच्यावर उगीच रागवून तिला हर्ट केलं, कारण काव्याला एक तर तिच्या IAS अभ्यासाचं टेन्शन आणि दुसरं मी तिच्याशी इतकं वाईट वागलो, इतकं तिच्याशी वाईट बिहेव केलं, काव्याला मी नको नको ते बोललो, याचं सुद्धा त्याला खूप टेन्शन असतं. त्यामुळे आता पार्थला मात्र खूप वाईट वाटत असतं. म्हणून पार्थ काव्याची मोठी मनाने माफी मागतो. काव्याला म्हणतो की काव्या, ऐका ना, मी काल जे तुमच्याशी इतकं वाईट वागलो ना, तुम्हाला नको नको ते बोललो, याबद्दल खरंच मनापासून सॉरी. तेव्हा काव्या म्हणते की पार्थ, तुम्ही कशाला सॉरी म्हणता? यावर पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, हे बघा, तुम्ही माझी एक खास मैत्रीण आहात, त्यामुळे तुमची चूक ही सुद्धा माझीच झाली ना. तर पार्थ काव्याला असे गोड बोलताच काव्याच्या चेहऱ्यावर मात्र हसू येतं. हे पाहून पार्थला मात्र खूप भारी वाटतं आणि तो काव्याच्या रूपाकडे एकटक बघत बसतो. आणि काव्याने आता IAS होण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि तिच्या मेहनतीचं फळ तिला मिळालेलं आहे. काव्याचा UPSC परीक्षेमध्ये देशात अव्वल नंबर आलेला असतो आणि फायनली काव्या आता डॅशिंग IAS officer होऊन माझ्यासमोर IAS uniform घालून उभे राहिलेले आहेत. आणि त्यानंतर काव्याला IAS झालेलं पाहून पार्थ आनंदाने काव्याला सॅल्यूट मारतो. आता पार्थ काव्याला बसल्या बसल्या सॅल्यूट करत असतो. तो पाहून काव्या म्हणते की काय झालं देशमुख, असं का अचानक सॅल्यूट मारताय तुम्ही? जागी बसल्या बसल्या स्वप्न पडताय का तुम्हाला जागेपणी? तेव्हा पार्थ म्हणतो की हो, खरंच माझ्यासमोर तुम्ही खूप गोड स्वप्न पाहिलं, त्यामुळे तुम्ही IAS होतात आणि तुमचं IAS होण्याचं स्वप्न हे फक्त तुमचं नसून माझं सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला काही होऊन IAS ची परीक्षा चांगल्या प्रकारे पास व्हावीच लागेल, असं पार्थ काव्याला म्हणतो.